त्याच्यामध्ये लोक असतात. आम्ही जिल्हा बँक लढवतो, सगळे असतात. maharashtra राज्य सहकारी त्या ठिकाणी लढवला, माझ्यासोबत लाड साहेब होते. पक्षीय झेंडे कोण नाचवत नसतं, परंतु दुर्दैवानं शिवसेना उबाठाची सवय आहे. मागे जेव्हा आपल्या हाऊसिंग फेडरेशनची मुंबईची निवडणूक,
त्यांचे प्रचार होत असेल, म्हणजे कोणी प्रचार करू नये या बाबतीतला मी नाहीये, पण आम्हाला खरंच या बाबतीतली कल्पना नाही.
याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे. या ठिकाणी पक्षीय निवडणूक उबाठा आणि मनसे एकत्रित लढते आणि त्याच्यामुळे उबाठा आणि मनसे सोडून सगळे पक्ष भाजपासहित या पॅनल सोबत आहेत. कारण सहकारामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी एकत्र जायचं असतं. हे काम लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. असं असतं तर आम्ही देवेंद्रजींचा फोटो लावला असता, प्रदेशाध्यक्षांचा आमचा फोटो लावला असता, परंतु त्यांचाही आग्रह आशिषजींचा लावला असता. त्याच्यामुळं असे जोर जबरदस्तीने त्या ठिकाणी फोटो लावून त्या ठिकाणी निवडणुका लढवायच्या नसतात. त्यांच्या युनियनचे सभासद सुद्धा या ठिकाणी सहकार समृद्धी पॅनलच्याच मागे उभे राहतील अशी मला खात्री आहे.
आणि काय आहे का? आपण बघा, बेस्टचे डेपो विकले गेले तेव्हा देखील महापालिकेत सत्ता कोणाची होती? आमचं माझं सभागृहातलं भाषण आहे साहेब, तीन वेळा मी भाषण केलंय की बेस्टचे डेपो विकू नका, बेस्टच्या वसाहती विकू नका, तर बेस्टचे डेपो आणि वसाहती या रिडेव्हलप करा आणि ते रेंटिंग मॉडेलवर द्या, जेणेकरून बीएसटीचा जो तीन साडेतीन हजार कोटीचा जो लॉस आहे तो डिपॉझिटच्या माध्यमातून परत मिळेल. बेस्ट कामगारांना त्यांचं स्वतःच्या हक्काचं घर जसं पोलिसांना मिळतंय, बीटीटी चाळीला मिळतंय, बी I T चाळीला मिळतंय, भविष्यात सर्व पोलिसांना मिळणार आहे, गिरणी कामगारांना मिळालंय, तशा पद्धतीतलं बेस्ट कामगार एकोणीस वीस हजार जे कामगार आहेत त्यांना देखील घर मिळावं ही माझी भावना आहे. त्यामुळे कुठलेही डेपो विकायला आम्ही देणार नाही. ज्या वेळेला कामगार आमच्या मागे ताकदीने उभा राहील तर आम्ही हे आमचं सरकार असेल तरी आम्ही कामगारांच्या बाजूने उभे राहू आणि सरकार नसेल तर निश्चितपणे हा संघर्ष आमचा चालू राहील.
सर, आता बस अ, किती बंद आहे आणि लोकांना त्रास होत आहे, काय करायचं?
नाही, आता तुम्हाला तुमच्या माहितीसाठी मी सांगतो की एक बेस्टचा ॲप नवीन आलाय. आजच मला सकाळी मी जेव्हा जिमला भेटलो त्यावेळेला त्यांनी मला दाखवलं. कालचा जो अपघात झाला, एक बी एस टीच्या बसने उडवलं, तर त्याच्यामध्ये ऑनलाईन कळलं की ती बेस्टची बस भरधाव नव्हती, तर ते एकतीसच्या स्पीडला होती.
त्यामुळे त्या ॲपमध्ये तुम्ही जर ॲप डाउन केला तर कुठली बस किती मिनिटात कुठल्या स्टेशनला येणार, किती मिनिटात दुसरी बस कुठे येणार, कुठली बस कुठून कुठे जाणार, ती बस एखाद्या समजा आपण विटीहून आपण महालक्ष्मीला जायचं ठरवलं आणि इथून आपण जाताना हाजी अलीला उतरलो तर दुसरी बस तुम्हाला किती सेकंदात किंवा मिनिटात येणार ते देखील ॲप सांगतं. त्यामुळे आताचं जे सरकार आहे किंवा प्रशासन आहे हे अतिशय गंभीर आहे आणि बी एस टीला एक चांगल्या वळणावरती, एक अत्याधुनिक वळणावरती नेण्याचा प्रयत्न या बी एस टीच्या माध्यमातून चाललेला आहे. Thank you.
Sir sir एक बीएसटीचा स्टाफ आता खूप कमी झाला आहे, खूप लोक रिटायर झाले. त्यामुळे काय झालेलं आहे की सामान्य जनतेला पूर्वी इलेक्ट्रिकची बिलं जी होती ती घरपोच मिळायची, आता ती मिळत नाही कारण स्टाफच नाहीये. आणि मोठ्या साहेबांना जाऊन सांगितलं की आम्हाला बिल नाही मिळत, तर ते म्हणतात आम्ही आमच्याकडे स्टाफच नाहीये, तर आम्ही
नाही, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आताचं जग
आणि त्याच्यामध्ये एक असा प्रश्न आहे की स्टाफ भरला गेलेला नाही, त्यामुळे सामान्य जनतेची परवड होते, बिल वेळेवर मिळत नाही आणि पेनल्टी बिल भरावं लागतं.
ऑनलाईन पण आहे. हा संजय भाऊ, हा
ताई असं आहे की आताचं जग हे अत्याधुनिक जग आहे, सोशल मीडियाचं जग आहे.
हो, मी त्याला एस एम एस पाठवला, ते मला फोन करतायत रिटर्न.
व्हॉट्सअपच्या माध्यमातून बिल येतं, टेलिग्रामच्या माध्यमातून बिल येतं, तुम्हाला तुमच्या फोनवर टेलिफोनचं बिल मिळतं.
होऊन जाईल, मी घेतो करून. हो, मी बोल
त्यामुळे अत्याधुनिक याच्यामध्ये आपण आजही विचार करू की जर आम्हाला येऊन जर बिल घरात कोण देईल तर तसं नाही आहे. वेबसाईटवर गेलात, तुमचा बिल नंबर टाकला तर तो मिळतो. त्यामुळे मला वाटतं या निवडणुकीच्या बाबतीत आपण चर्चा करूया. तुमचा हा जो प्रश्न आहे या बाबतीत मी तुम्हाला स्वतः जी एम कडे येऊन जाईल आणि त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. धन्यवाद.
मी मी बोलू ते फोटो बिटो कोणी लावतं रे? आता एवढे आम्ही पक्षाचे सांगितली भूमिका, आता आम्ही कोण आहोत?